हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आता सकाळच्या 10 वाजलेले आहेत. आता बघा ऊन थोडंसं यायला लागले. अगोदर आता मध्ये कसं भरपूर दिवस असं पावसाचंच वातावरण होतं, पाऊस येत होता बारीक असा, तर आज पूर्ण उघडलं आहे. तर इथं आता जे काही साली असतात फळं आपण खाल्लेली, तर त्या टाकून न देता ह्याच्या म्हशीला चारतो, तर त्या सगळ्या साली ती खाते. तर आता 10 वाजलेल्या होत्या, पण आज ऊन जाणवतच होतं. दुपारी तर भरपूर असं ऊन होतं. तर माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. सकाळच्या आता 10 वाजलेल्या होत्या. तर आता फक्त भांडी, फरशी, कपडे मशीन लावलेली होती ती टाकायची. आणि आज ना नारळ आहेत ओलं, त्याचं लाडू बनवायचं होतं. तर इथं बघा ही सकाळी छान अशी कलरफुल फुलं दिसतात. ही छोटी छोटीच आहेत पण छान वाटतं अशी वेगवेगळ्या कलरमध्ये. आणि भरपूर फुलं येतात ह्या झाडाला. तर ह्याला पण एक व्हाईट फुल येते. तर ही बाहेरची कामं जास्त कधी नसतात माझ्याकडं, कधी तर चुकून येतात. तर आज सासूबाई लवकर गेल्या त्या शेताला. संध्याकाळचं दूध काढायचं तेवढं असतं फिक्स. सकाळचं त्या काढतात, संध्याकाळी मी काढते. जास्वंदीला पण अशी भरपूर फुलं येतात. तर ते आता थोडीशी कटिंग करायची आहे, खूप म्हणजे इकडं तिकडं अशी पसरली. तर आज इथं स्नॅक्ससाठी ही जांभळं होती आणि ह्याची भाजी मिक्स गरगट्याची भाजी बनवलेली. सगळ्या भाज्या यामध्ये आहेत बऱ्यापैकी. शनिवारी आणलेले, तर शनिवारी एकदा भाजी बनवलेली आणि राहिलेले अजून आज बनवली. अजून पण थोडी मेथी आणि शेपू शिल्लक आहे, बाकीची पालक आणि जो आंबट चुका असतो तो संपलेला आहे. तर ओमचं म्हणणं आहे की हिरव्या भाज्या पण जास्त देत जा. तर आता पोरांना कसं कळायला लागलं का ते पण हेल्दी खाण्याकडे त्यांचा पण कल असतो.
स्प्रे ओम मारला असता थोडासा र.
आता आपल्याला हे खावा ते खावा सारखं म्हणायला लागत नाही, त्यांचंच
त्याला न्या, त्याला न्या. तुम्ही कुठं पळताय?
ए बाय बाय
असतं की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. मग आता जान्हवीला एवढं नाही कळत, पण ते ओमचं असतं की मला भाज्या वगैरे असं देत जा म्हणून.
जान्हवी, बाय. केवढं बारक.
तर 8 वाजलेले होत्या, तर बससाठी ती गेली. इथंही ना काल आम्ही इकडं म्हणजे माझ्या छोट्या भावाला अजून मुलगा झालेला आहे. तर रियाला तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर आता काल 8 दिवस झालेले होते, तर आम्ही बघायला गेलेलो. तर त्यांनी येताना ही जांभळं काढून दिलेली होती.
तर इथंच आहे गावातच, म्हणजे माझ्या दोन्ही भावाच्या सासरवाड्या इथल्याच आहेत. म्हणजे माझ्या सासरवाडी ते त्यांचे, त्या दोघांच्या सासरवाड्या पण तेच आहेत. इथल्या गावातल्याच दोघी पण भावजं आहेत त्या आहेत. पण आम्ही गावात राहतो आणि त्या दोघी पण राहतात त्या मळ्यात राहतात. तर कपडे मशीन झालेली होती तर ते आधी लावूया म्हटलं, टाकूया. नंतर खालचं काम आवरत बसलं की मग वर यायला वेळ होतो, मग ते तशीच कपडे मशीनमध्ये राहतात. तर सगळं झाल्यानंतर आता परत कंटाळा आळस आल्यासारखं झालं होतं, म्हणून म्हटलं एक ग्रीन टी घ्यावी आणि मग परत भांडी फरशी आणि बाकीचं आहे ते आवरून घेऊया. तर स्वयंपाक झाल्यानंतर परत किचनमध्ये हा पसारा रोज रोज असतं राहतंच एवढं, सकाळ संध्याकाळ म्हटलं तरी. तर आज टिफिनला भाजी दिलेली त्याचं नंतरच्या वेळी मी ती पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेन. सकाळी गडबड असल्यामुळं ते मी शूट केलेलं नव्हतं आणि भांड्याचं लिक्विड पण संपलं होतं आता ते, त्यामुळं आता साबण होते तीच काढलेली. कधी लिक्विड असतं कधी साबण असते, जे असेल त्यानं. तर ग्रीन टी होते तोपर्यंत भांडी पण पाणी थोडंसं जास्त गरम झालं होतं, त्यामुळे तेवढ्या वेळात म्हटलं तर भांडी आपल्याला वाटतं एवढी भांडी आहेत, पण भांडी घासायला असं टाईम लावून बघितलं तर तुम्ही एवढा पण वेळ नाही जात. काम आपलं करायचं करायचं म्हणून वेळ जातो, पण करायला लागल्यावर मोजून टाईम लावून बघू शकता, अजिबात जास्त वेळ जात नाही. आता कसं पाणी ते सगळं आपल्याला जागेला असतं. अगोदर कसं सगळं पाणी उचलून वगैरे घ्यायचं, मग भांडी धुवायची, भांडी बाहेर न्यायची. आता सगळं इथंच जाग्याला असल्यामुळं पटकन होतं. नंतर किचन कट्टा पण धुवून घेतला आणि थोडासा कोरड्या कपड्यानं असं पुसून घेतला की कसं पाह्याच्यावरती आता आमच्या तर इकडं पाण्यात भरपूर असं क्षार येतात, त्यामुळं जिथं पाणी जास्त राहिलं सारखं राहतं तिथं मग पांढरे डाग पडतात आणि काळा कट्टा किचन कट्टा असतो, मग त्यावरती ते पांढरे डाग दिसायला पण बरोबर दिसत नाहीत. तर हे जांभळं अशीच रात्रभर ठेवली होती इथं, यातलीच घेऊन खायची आहेत, त्याने खाल्ली. पोरांनी सकाळी थोडीशी खाऊन पण गेले, घेऊन पण गेले. आणि ओमला जांभळं आवडतात, त्यामुळे त्यानं सांगितलं होतं मला फ्रीजमध्ये भरून ठेव, मला ज्यावेळी नंतर खायचे त्यावेळी मी त्यातले घेऊन खाईन. आता फ्रीजमध्ये किती दिवस टिकतात हे माहीत नाही, कारण एवढी जांभळं फ्रीजमध्ये कधी ठेवली नव्हती, म्हणून हे 3 डबा असं रिकामं करून घेतलं फ्रीजमधलं, भाज्या बऱ्यापैकी म्हणजे एकत्र केल्या आणि हे व्यवस्थित म्हणजे थोडी जांभळं कशी काढताना पडले की ते लगेचच असं फुटतं, तर ते जे फुटलेले वगैरे आहेत ते वरतीच ठेवली, ते आज संपवता येतील म्हणलं आणि जे चांगले आहेत ते फ्रीजमध्ये ठेवली.
आणि ह्या खोबऱ्याचं हे नारळ पण त्यांनीच दिलेलं होतं, हे दिलेलंच माहीत नाही त्यांनी कधी गाडीत टाकलं. आता एवढ्या ओलं नारळ आहेत हे, तर एवढ्या नारळाचं म्हटलं तर काय करायचं, तर हे नारळाचं पोरांना वड्या पण आवडतात आणि नारळाचे व त्याच पद्धतीने लाडू करता येतात. तर ते म्हटलं तर सगळं काम झाल्यानंतर दुपारनंतर परत ते करूयात. आता त्यांचं जे ह्याचं लाडू केलेलं होतं मी डिंक लाडू पोरांना, म्हणजे सगळे ड्रायफ्रूट वगैरे घालून, तर ते पण आता संपलेत. म्हटलं हे करूयात तोपर्यंत. मग म्हणजे सकाळचं काहीतरी किंवा आलं तर कसं पोरांना काहीतरी हवं असतं, मग बाहेरचं देण्यापेक्षा घरातच आपल्याला वेगळं वेगळं काहीतरी, म्हणजे एक संपलं की एक असं मी बनवून ठेवते. बाहेरचं फार कमी असतं, शक्यतो नसतंच. असं कोण पाहुणे आली वगैरे गेली तरच ते राहतं, नाहीतर जास्त असं आणत नाही. तर नंतर झाडून, आणि ह्या पायपुसण्या आहेत, ह्या बाहेरच्या पायपुसण्या तर भरपूर मातीच येऊन बसलेली असते. आता वारं कसं आहे त्यामुळं ह्या महिन्यात कसं वारं भरपूर राहतं, त्यामुळं धूळ इथं येतेच आणि पायाला पण आलेली. आता गावाकडं म्हटल्यानंतर हे राहतं एवढं, त्यामुळं सकाळी झाडलेलं असतं तरीसुद्धा परत एकदा हे व्यवस्थित सगळीकडं झाडून घ्यायला लागतं आणि परत पुसून एकदा घेतलं की मग एवढं वाटत नाही. पण तोपर्यंत जोपर्यंत पुसून घेत नाही तोपर्यंत तो वाटतं अजून कचराचा आहे. बारीक अशी माती येते वाऱ्यासोबत. वरचं दिवसातून एकदाच झाडावं लागतं, पण खालचं 2-3 वेळा पण होतं. संध्याकाळी एकदा होतंय, सकाळी लवकर आणि परत पुसायच्या आधी फरशीची कधी 8 वाजता पुसते, कधी 9 वाजतात, कधी 10-11 वाजतात, जसं टाईम भेटेल तसं. मग कामाच्या हिशोबावर राहतं. म्हणजे किचनमध्ये जास्त करायचं राहिलं झालं तर मग हे राहतं, स्वयंपाक नसेल तर मग लवकर करते. तर हा अगोदरचा व्हिडिओ आहे. तर त्यांना टिफिनसाठीच हे दिलेलं जान्हवीसाठी. जान्हवीला हे आवडतं जरा जास्त, अशी बटाट्याची भाजी आणि ते चीज वगैरे टाकून चपातीचा रोल करतो. हे गरम गरम चांगलं वाटतं, पण तिला टिफिनला पण तेच आवडतं. त्यामुळं यामध्ये आता तेलात सॉस टाकायला नाही पाहिजे, तर तो सगळा असा उडाला शेजवान सॉस टाकलेला तो मी. अगोदर बटाटा टाकून त्यामध्ये तेलात मसाले टाकून बटाटा टाकायला पाहिजे होतं. आता हा बटाटा तुम्हाला जसा हवा आहे तसा करू शकता, पण तिला असा जरा सॉस टाकलेला आवडतो म्हणून मी असा केलेला आहे. यामध्ये जिरा पावडर, धना पावडर पण आहे आणि थोडीशी मिरची पावडर टाकलेली, हळद पण आहे आणि हे सगळे सॉसेस जिरा मोहरी फोडणीत टाकून आणि जी आपली चपाती आहे ती चपाती करून घेतलेली. नंतर या चपातीवरती पण हे सगळे शेजवान सॉस आहे, रेड चिली सॉस आहे आणि टोमॅटो सॉस आहे. मेयोनीज असेल तर ते पण तुम्ही यामध्ये लावू शकता. तर हे सगळं आणि मिक्स हर्ब वगैरे असेल तर ते माझ्याकडचं संपलं आहे.
आणि यावरती अशी बटाट्याची भाजी पसरवून रोलसारखं ठेवलेलं आहे आणि वरून मग तुम्हाला हवं तेवढं चीज यावरती टाकायचं. चीज भरपूर असेल तर अजून चांगलं लागतं. तर अशा पद्धतीने तव्यावरती परत थोडंसं तूप लावून हे भाजून घ्यायचं दोन्ही साईडनं. त्यामुळं काय होतं, एक एकदम क्रिस्पी होतं, तर मुलं पण आवडीनं खातात. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर ह्याला असं कट करून तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, शॉर्ट ब्रेकसाठी देऊ शकता किंवा हे पोटभरीचं होतं. चपाती भाजी पण रोज कंटाळतात, त्यामुळं अशा पद्धतीने वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करून दिल्या तर आपण घरीच तर मग ते बाहेरचं खायला मागत नाहीत. तर असा होता व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि परत एकदा श्री स्वामी समर्थ.